प्रश्न बघा, लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज 361 आहे, तर त्यापैकी मोठी त्रिकोणी संख्या कोणती? हे गणित सोडवण्यासाठी मित्रांनो प्रथम 361चे आपल्याला वर्गमूळ घ्यायचे आहे, ते आहे 19. आता मोठी संख्या काढायची आहे म्हणून 19 गुणिले 20 भागिले 2. मोठी संख्या काढायची म्हणून 19 गुणिले 19च्या पुढची संख्या 20 भागिले 2. संक्षिप्त रूप देऊया, बे एक बे, बे एक बे, बे झिरो झिरो, 19 गुणिले 10, 10 नव्वे 90, हातचे गेले 9, 10 एके 10 आणि 9 19, 190. लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज 361 आहे, तर त्यापैकी मोठी त्रिकोणी संख्या 190. ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा बघा, क्रमगत दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज 576 आहे, त्यापैकी लहान त्रिकोणी संख्या कोणती? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी प्रथम 576चे वर्गमूळ घ्या. 576चे वर्गमूळ आहे 24. आता लहान त्रिकोणी संख्या काढायची म्हणून 24च्या अगोदरची संख्या घ्या, 23 भागिले 2. संक्षिप्त रूप द्या, बेक बे बेक बे बेदुनी 4, 12 गुणिले 23. गुणाकार करा, 12 त्रिक 36, हातचे गेले 3, 12 दुनी 24, 24 आणि 3 27. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे 276, ऑप्शन क्रमांक 3.